संध्यालाय आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्यालाय जेजूर येथील दिनकर सावंत प्रतिष्ठानच्या वतीनं दिला जाणारा जनसेवा पुरस्कार कोल्हापूर येथील सामाजिक कार्यकर्ते मुस्लिम बांधव सर्फराज सिंध्या यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे सरफराज हे कोरोना काळापासून अनेक क्षेत्रात सामाजिक कार्य करत आहेत याबद्दल त्यांना कोल्हापूर येथील संस्थेचा कोरोना योद्धा पुरस्कार मिळालाय त्याचबरोबर सकाळी उठून ज्येष्ठ नागरिकांना मेडिटेशन ध्यान शिबीर व्यायामाचे अनेक प्रकार शिकवतात पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप साहेब यांनी त्यांचं विशेष अभिनंदन केलंय पुरस्कार समितीचे अध्यक्ष प्राचार्य राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त श्री नंदकुमार सागर सर प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय सावंत पुरस्कार समितीचे सदस्य आणि मार्तंड देव संस्थांचे विश्वस्त पत्रकार प्राचार्य नितीन राऊत पुरस्कार समितीचे कार्याध्यक्ष काकडे पुरस्कार समितीचे सदस्य उद्योजक माजी नगरसेवक रवींद्र जोशी प्रतिष्ठानचे सचिव प्रल्हाद गिरवेसर आदींनी कार्यक्रमाचं नियोजन केलंय तो मैं हर रोज़ सुबह योगासन मेडिटेशन मौजूदी मदद सामाजिक काम आध्यात्मिक काम बहुत सारे करता हूँ सुबह तो मुझे एक पुरस्कार मिला अभी के दिनकर सावन स्मृति प्रतिष्ठान जेजूरी से जनसेवा पुरस्कार गौरव पुरस्कार मिला हमारा संजय जगतब जी ने और उनका अध्यक्ष हमारा सावंत जी ने और बाकी उनका सहयोग जो है सभी को मैं तहे दिल से आभार व्यक्त करता हूँ और मैं उनका पुरस्कार स्वीकार करता हूँ या हमें उसका काबिल समझा सिर्फ पुरस्कार और सर्टिफिकेट के लिए काम नहीं कर रहा दोस्तों हमें दिल से काम करना मुजरू की मदद करना चाहे कौन सा ही धर्म जात का हो इंसान को सबसे बड़ी चीज़ है आपस में प्यार आपस में मोहब्बत होना जरूरी है तो हर रोज सुबह अपने लिए कुछ टाइम निकालिए कुछ अपना परिवार के लिए निकालिए और सामाजिक काम कुछ करते रहिए तो धन्यवाद शुक्रिया दोस्तों संध्या लाइव प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे जेजुरी ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाइव न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा